नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कृपया शेवटपर्यंत पहा, सर्व माहिती तुमच्या ठिकाणी क्लिअर होणार आहे. तर ही जी लॉटरी लागली 1 ऑगस्ट आणि 5 ऑगस्ट आता सध्या नवीन लॉटरी काढली आहे. त्याच्यामध्ये कांदाचाळ, कृषी यांत्रिकीकरण, भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना, त्याच्यानंतर MIDH horticulture, त्यानंतर शेततळी अस्त्रीकरण किंवा शेततळी ड्रीप अशा सर्वांची यात निवड केली आहे. तर ह्यामध्ये आपल्याला काय काय पाहायचं आहे, तर समजा ज्या घटकासाठी तुमची निवड झाली आहे त्यासाठी तुम्हाला त्या घटकासाठी कोणते कागदपत्रे अपलोड करायचे, म्हणजे ठिबकसाठी असेल तर ठिबकमध्ये तुम्ही काय अपलोड करणार, कारण mahadbt आता नवीन थोडी चेंजेस केले ते त्यामध्ये तुम्हाला 7, 12 आणि 8 अपलोड करायची गरज लागणार नाही. तर मग कोणती कागदपत्रे अपलोड करायची, तर ते ह्या व्हिडिओमध्ये आपण पूर्णपणे डिटेलमध्ये याचा अभ्यास करणार आहेत. तसेच तुमचं नाव यादीत आहे किंवा नाही, काही शेतकऱ्यांना मेसेज येत नाहीत, परंतु ते कशा पद्धतीने ते तुमचे नाव यादीत आहे किंवा नाही चेक करू शकता, ते पण आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आपण बघू कांदा चाळसाठी कोणते कागदपत्रे अपलोड करायचे आहेत. तर बघा, जर तुमची निवड कांदा चाळसाठी झाली असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, हमीपत्र म्हणजे प्रपत्र 2 असतं ते तुम्हाला भरून अपलोड करायचे आहे mahadbtवर. तसेच बंधपत्र म्हणजे त्याला आपण बॉन्ड म्हणतो, त्याला प्रपत्र 3 म्हटलं जातं, तेही तुम्हाला अपलोड करायचं आहे. आणि DPR किंवा कांदाचाळ डिझाईन त्याला आपण म्हणतो, प्रोजेक्ट रिपोर्ट त्याला म्हटलं जातं, तर तेही तुम्हाला अपलोड करायचं आहे. आणि स्वयंघोषणापत्र, तर स्वयंघोषणापत्र कधी अपलोड करायचं, जर तुमच्याकडे पाण्याचा सोर्स नसेल त्यावेळेस तुम्ही अपलोड करू शकता. आणि दुसरी गोष्ट, तर तुम्ही तुमच्या उतार्यावर कांद्याची नोंद लावलेली नसेल तर तुम्हाला त्यावेळेस स्वयंघोषणापत्र अपलोड करायचे आहे. तर ते हमीपत्र, बंधपत्र आणि DPR कशा पद्धतीने असतं ते तुम्हाला एकदा दाखवतो मी. तर मित्रांनो, हे आहे कांदाचाळचं हमीपत्र, त्याला प्रपत्र 2 आपण म्हटले. ह्यात तुम्हाला माहिती भरायची आहे, तुमचं नाव, गाव, तालुका, जिल्हा टाकून हे सर्व, आणि त्यानंतर तुमची सही करायची, खाली 2 साक्षीदारांची सही घेऊन हे पत्र तुम्हाला त्याची प्रिंट काढून अपलोड करायचे आहे. ह्याची मी लिंक डिस्क्रिप्शनसाठी देतोच, ह्या PDFची तुम्ही प्रिंट काढू शकता. हे झालं हमीपत्र. तसेच असतं बंधपत्र, म्हणजेच बॉन्ड म्हणतो, ह्याला प्रपत्र 3 म्हणतात. हे पूर्वसंमती पत्र घेताना शेतकऱ्यांनी भरून द्यायचे बंधपत्रे, म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला पूर्वसंमती मिळते, मिळायच्या अगोदर हे तुम्हाला अपलोड करायचे असतं. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला माहिती भरून ते अपलोड करायचे आहे. आता दुसरा असतो DPR. आता ह्याला कांदा चाळीचे बांधकामाचे अंदाजपत्रक किंवा त्याला नकाशा म्हणतो, म्हणजे हा असतो DPR. तुम्हाला तर ह्याची पण प्रिंट काढून तुम्हाला अपलोड करायची आहे. ह्याच्यात काय तुम्हाला माहिती भरायची काय नाही, ज्या पद्धतीची तुमची कांदा चाळ लागलेली आहे त्याचे तुम्हाला DPR कृषी सहाय्यकडून घ्यायचं आहे. आता किती 5 मेट्रिक टनाचा DPR आहे हा, पुढे दिले बघा, estimate for onion storage of capacity 5 metric ton. तर त्याची तुम्हाला काही माहिती भरायची नाही. हा 5 मेट्रिक टनाचा म्हणजे काय, ह्याच्यामध्ये जसं सांगितलं आहे त्याच्या पद्धतीने तुम्ही कांदाचं बांधणार आहेत त्या पद्धतीचा हा DPR असतो. तर ह्या पद्धतीने तुम्हाला बांधावे लागते कांदाचा.
हे 10 मेट्रिक टनचा DPR आहे बघा, इथं पुढं 10 MT केले, त्यानंतर पुढं 15 MT केले पहा. Estimate for onion storage of capacity 15 metric ton. त्यानंतर इथं 20 मेट्रिक टनचे आहे आणि खाली ते दिले 25 मेट्रिक टन. जसा असेल तुमचा त्या पद्धतीचं तुम्हाला तो DPR upload करायचा आहे. तर हे झालं कांदाचाळच्या बाबतीत. हमीपत्र बघितलं आपण, बंधपत्र बघितलं आणि ओनियन DPR बघितला आणि स्वयंघोषणापत्र ते तुम्हाला म्हणजे डिस्क्रिप्शन खाली देतो मी सगळं, हे सर्व तुम्हाला डिस्क्रिप्शनच्या खाली दिलं जाईल. आता आपण बघू कृषी यांत्रिकरण. तर कृषी यांत्रिकरणमध्ये तुम्हाला कोटेशन, डीलरचे सर्टिफिकेट आणि टेस्ट रिपोर्ट हे ज्या ठिकाणी तुम्ही यंत्र घेणार आहे त्या ठिकाणी तुम्हाला हे टेस्ट रिपोर्ट मिळतो, कोटेशन पण दिलं जातं आणि डीलरचे प्रमाणपत्र पण त्या ठिकाणी दिलं जातं. आता जे तुम्ही वस्तू घेणार आहे, ट्रॅक्टर असेल किंवा पॉवर टिलर, त्या टेस्ट रिपोर्टमध्ये किंवा तिथलं जे त्यांचं डीलरपासलं जे प्रमाणपत्र आहे किंवा डीलरपाशी जे त्यांच्यापाशी एक पत्र असतं, तर ती यंत्राला mahadbt म्हणजे महाडीबीटीच्या अंतर्गत येते का नाही तर ती यंत्र आता चेक करून पाहायचं असतं आपल्याला. म्हणजे ह्या कंपनीची महाडीबीटीला तर त्या मार्गदर्शक सूचनेप्रमाणे आहे का नाही ते पाहावं लागतं. आणि हमीपत्र तुम्हाला कृषी सहाय्यकाकडून मिळेल किंवा आपल्यापाशी पण हमीपत्र आहे ते तुम्हाला मी ह्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण देत होतो हमीपत्र. आता पुढं आपण पाहणार आहे भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना. तर भाऊसाहेब फुंडकर योजनामध्ये सुद्धा तुम्हाला हमीपत्र द्यावं लागतं. हमीपत्र ह्यासाठी असतं की जे तुम्ही बाग आहे ते साधारण एवढ्या वर्षापर्यंत तुम्ही ती बाग काढणार नाही ह्या आशे याबद्दल ते असतं. म्हणजे तुम्ही 5 वर्षे किंवा 6 वर्षापर्यंत बाग काढणार नाही त्याचे तुम्ही हमीपत्र लिहून देता, ते एक पत्र असतं. आणि स्वयंघोषणा पत्र जर तुमच्यापाशी म्हणजे पाण्याचा सोर्स नसेल तर त्याच्याबद्दल आपण स्वयंघोषणापत्र तुम्ही देता. हे झालं भाऊसाहेब फुंडकर. तशाच बाबतीत ड्रिपचं एक असतं बघा, जर तुमची ड्रिपसाठी निवड झाली असेल तर आता काय केलं त्यांनी, mahadbt तुम्हाला 7/12/8 अपलोड करायची गरज नाही, कारण तुम्ही ज्यावेळेस फॉर्म ID काढलाय त्यावेळेस तुमचं ॲटोमॅटिक, आणि तुम्ही ज्यावेळेस महाडीबीटीवर नवीन रजिस्ट्रेशन करता त्यावेळेस तुम्ही 7/12/8 त्या ठिकाणी अपलोड करता, बँक अपलोड करता, तुमची जात असेल तर जाती सर्टिफिकेट तुम्ही अपलोड करता, त्यामुळे ते mahadbt पुन्हा पुन्हा मागत नाही. जे डेट तुम्ही अपलोड करत नाही तेच तुम्हाला या ठिकाणी फक्त अपलोड करावे लागतात. तर ठिबकसाठी काय करावं लागतं तुम्हाला, तर ठिबकसाठी तुम्हाला हमीपत्रक द्यावं लागतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे ठिबकचं दरपत्रक म्हणजेच कोटेशन, ह्या फक्त दोनच तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करायची कागद आहेत महाडीबीटीवर. हे कधी करायचे सगळं तुम्हाला ज्यावेळेस तुम्हाला पूर्वसंमती मिळण्याच्या अगोदरचे, म्हणजे तुमची लॉटरीत नाव आल्या आल्या तुम्हाला हे पत्र, हे हमीपत्र, स्वयंघोषणापत्र जे आहेत ते अपलोड करायचे आहेत. आता आपण बघू तुमची निवड झाली का नाही ते तुम्ही कशा पद्धतीने पाहू शकता.
आधी आपण इमेजच्या स्वरूपामध्ये पाहू कसं करायचं आहे. तर तुमची निवड झाली का नाही आपण कशा पद्धतीने पाहायचं, गुगलवर जायचं आणि त्या ठिकाणी सांगायचं mahadbt farmer log in. बघा पहिल्या चित्रामध्ये दिसतंय mahadbt farmer log in. ह्यावर जर तुम्ही क्लिक केलं तर अशा पद्धतीचं पेज तुम्हाला दिसतं पाहिजे. तिथे मी बाण केला आहे, त्यात निधी वितरित लाभार्थीची यादी, या शेतकऱ्यांनी केलेल्या अर्जाची तारीख वेळेनुसार त्यातला आपलं बघा काय म्हणतंय mahadbt प्रथम अर्ज प्रथम प्राधान्यानुसार निवड यादी. ह्यावर तुम्ही क्लिक केलं तर हे जे आपण पुढं मोठं चित्र करून दाखवलं आहे बघा, mahadbt प्रथम अर्ज प्रथम प्राधान्यानुसार निवड यादी. ह्यावर जर क्लिक केलं तुम्हाला तर अशा पद्धतीने तुम्हाला खाली एक अर्ज येतो बघा, लाभार्थी तपशील शोधा. ह्यात तुम्हाला मग काय नाही, बाब निवडा. बाबमध्ये काय तुमचं यांत्रिकरण आहे, फलोत्पादन आहे का ठिबक आहे ते निवडायचं, जिल्हा निवडायचा, तुमचा तालुका निवडायचा, गाव शहर काय असेल ते निवडायचं आणि कोणती योजना आहे ती सगळी योजना तिथे लिस्ट, ती तुम्हाला त्यातली योजना निवडायची आणि शोधा ह्या बटनावर क्लिक केलं की तुमची निवड झाली का नाही, तुम्ही अर्ज किती कधी भरलेला, कोणत्या गटासाठी तुमची निवड झाली आहे आणि त्याला किती अनुदान आहे हे सर्व इथं पाहता येतं. चला तर आपण त्याचा व्हिडिओ स्वरूपात पाहू कसं बघायचं ते. ह्या ठिकाणी क्रोम केला तर तुम्हाला काय करायचं आहे, mahadbt farmer log इनवर क्लिक करायचं. त्यानंतर जे पहिलं पेज असतं mahadbt farmer log in ह्यावर क्लिक करायचं आपल्याला. बघा अशा पद्धतीचं पेज येतं. ह्या ठिकाणी ओके करू आपण. त्यानंतर काय केलं तर mahadbt प्रथम अर्ज प्रथम प्रसन्न निवड यादी त्यावर आपण क्लिक केलं. त्यानंतर बघा इथं बाब निवडा, आपण फलोत्पादन निवडू, जिल्हा सोलापूर, तालुका करमाळा, गाव शहर आपण आपलेच गाव निवडू कंदर, आणि योजना कोणती, भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना असं निवडलं आपण. तर शोधा या बटनावर क्लिक केलं आपण तर बघा या ठिकाणी किती इंडिव्हिज्युअल अमोल मधुकर माने त्यांचं ओन स्टोरीसाठी निवड झाली आहे आणि किती स्ट्रक्चर माहिती दिलं आहे आणि त्याला रक्कम किती, अनुदानाची रक्कम 1.25 लाख रक्कम आहे आणि त्यांनी अर्ज कधी केला होता, 2020 साली अर्ज केलेला आहे, त्यांची निवड आता झाली आहे. तर अशा पद्धतीने त्यांनी तुम्ही पाहू शकता ही तरी निवड झाल्याची यादी आहे. ही निवड आता होऊन 2 दिवस निवड झाली त्यांची. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमची निवड झाली का नाही तेही तुम्ही पाहू शकता. ह्यातून तुम्हाला PDF download PDF करू शकता किंवा एक्सेलमध्ये पण डाउनलोड करू शकता. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी किंवा लगेच लवकर अपडेट मिळवण्यासाठी किंवा लॉटरी लागली की लगेच तुम्हाला अपडेट मिळते त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जावा. शेवट व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण माहिती असते. आणि आपल्या चॅनल जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओमध्ये काय तुमची शंका असल्या तर आपल्या कमेंटमध्ये विचारू शकता. धन्यवाद.